अकबर व बिरबलच्या गोष्टी. आजच्या गोष्टीचे नाव आहे राज्यातील कावळे. एके दिवशी अकबर आणि बिरबल राजवाड्याच्या बागेत निवांतपणे फिरत होते. अचानक अकबराने बिरबलाला एक अवघड प्रश्न विचारून त्याच्या बुद्धिमत्तेची चाचणी घेण्याचा विचार केला. बादशहाने बिरबलाला विचारले, आपल्या राज्यात किती कावळे आहेत? बिरबलाला राजाच्या आवाजात चेष्टेचा सूर जाणवला आणि काही मिनिटातच बिरबलाने उत्तर दिले, महाराज, आपल्या राज्यात ऐंशी हजार नऊशे एकाहत्तर कावळे आहेत. आश्चर्यचकित होऊन अकबराने आणखी परीक्षा घेतली.
बिरबलाची
आपल्याकडे त्यापेक्षा जास्त कावळे असतील तर? बिरबलाने उत्तर दिले, मग इतर राज्यातील कावळे भेटायला येत असतील.
आणि.
कावळे कमी असतील तर? अकबराला विचारले. ठीक आहे, मग आपल्या राज्यातील काही कावळे इतर राज्यात फिरायला जात आहेत. आश्चर्यचकित होऊन बिरबलाने अकबराची आणखी परीक्षा घेतली. आपल्याकडे त्यापेक्षा जास्त कावळे असतील तर? बिरबलाने उत्तर दिले, मग इतर राज्यातील कावळे आपल्या कावळ्यांना भेटायला येत असतील. कावळे कमी असतील तर? अकबराला पुन्हा विचारले. ठीक आहे, मग आपल्या राज्यातील काही कावळे इतर राज्यांना भेट देत असतील. बिरबलाने हसून उत्तर दिले. अकबरांनी बिरबलाच्या विनोदबुद्धीला दाद दिली आणि बुद्धिमत्तेचे कौतुकही केले. बोध: सोपा विचार केला तर उपाय नक्कीच सापडतो.